नमस्कार शिक्षक बंधू आणि भगिनींनो, सर्वांचं हार्दिक स्वागत. आपल्याला आज एक कमेंट आलेली होती. त्या कमेंटमध्ये त्यांनी सांगितलं होतं की एक finalize करून दाखवावे. बघा, मी आता हे सध्या नुकतंच मोबाईलवरती तुम्हाला हे पूर्ण शाळेची माहिती भरलेली तुम्हाला इथे दिसत असेल. प्रत्येक मुद्द्याने होय नाही असेल, जिथे काही शाब्दिक माहिती द्यायची असेल ती शाब्दिक माहितीसुद्धा मी भरून दिलेली आहे. हे भरल्यानंतर सर जिथे आपल्याला लागू नाही आहे, जिथे संख्या टाकायच्या त्या संख्या आपण टाकलेल्या आहेत. आणि यानंतर सर्वात शेवटी आपण पूर्वी सेव्ह केलेलं होतं, पण आता इथे खाली आपल्याला सेव्ह आणि finalize टॅब दिसते. इकडे बाजूला तुम्हाला मोबाईल नंबर आणि मुख्याध्यापकांचं नाव टाकलेलं आहे. आणि महत्त्वाची गोष्ट इथे आपल्याला finalize दिस, या finalizeला आपल्याला क्लिक करायचं आहे. याला क्लिक केलं की नंतर आपल्याला काय होणार आहे, आपलं हे सेव्ह होणार आहे. डाटा सेव्ह करावा लागणार आहे. सेव्ह केल्यानंतर आपल्याला पुन्हा ते finalizeला क्लिक करायचं आहे. या डाटा आपण सेव्ह केलेला आहे. डाटा सेव्ह केल्यानंतर finalizeला आपल्याला क्लिक करायचं आहे. बघू शकतात डाटा सेव्ह सक्सेसफुली. आणि त्यानंतर आपण या क्लिक हेअरला क्लिक करायचं. याला क्लिक केल्यानंतर हा सेव्ह डाटा आपला इथे झालेला असणार आहे. आणि हा डाटा आपल्याला इथे आणि खाली आपण बघितलं तर आता इथे आपण या दोन नंबर सेव्हच्या बाजूला finalizeला क्लिक करतोय. finalizeला क्लिक केल्यानंतर आपला जो डेटा आहे तो पूर्ण सेव्ह होणार आहे. इथे finalizeला क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे अशा पद्धतीने तो ओ टी पी मागतोय. काय मागतोय? ओ टी पी मागतोय. आणि हा ओ टी पी आपल्याला आपल्या मुख्याध्यापकांच्या मोबाईल नंबरवरती जो असेल सेव्ह दिलेला आपण त्याच्यावरती हा जाणार आहे. अशा प्रकारे ओ टी पी टाकल्यानंतर आपण इथे सबमिट जे दिसते त्याला सबमिट करायचं आहे. सबमिट बघा इथे तो आपल्याला माहिती पुन्हा विचारतोय की do you really want to finalize, finalize करायचं आहे का? तर आता आपण finalize करणार आहोत. आपलं सर्व माहिती बरोबर आहे म्हणून ठीक आहे, इथे ठीक आहे ला क्लिक करायचं आहे. पुन्हा डाटा is finalize, आता आपण भरलेला डाटा पूर्ण finalize झालेला आहे आणि याला आपण ठीक आहे ला क्लिक केलेलं आहे. आणि अशा पद्धतीने आपण भरलेली माहिती पूर्ण काय होणार आहे, finalize झालेली असेल. आणि डाटा is finalize, इथे तुम्हाला हिरव्या रंगामध्ये डाटा is finalize झाल्याचा मेसेज आलेला आहे. बरोबर, अशा पद्धतीने आपल्याला finalize करता येऊ शकतं. वरच्या बाणाला क्लिक केल्यानंतर खाली आपल्याला डाउनलोड करता येणार आहे. ही फाईल अशा पद्धतीने इथून आपण डाउनलोड करू शकतो. बघा, इथे डाउनलोड झालेली दिसते. डाउनलोडला आपण क्लिक केल्यानंतर आपण जी फाईल डाउनलोड केलेली आहे ती फाईल, पूर्ण फाईल आपण काय भरलेलं माहिती आहे ती फाईल आपल्याला पूर्ण डाउनलोड झालेली दिसते. अशा पद्धतीने आपल्याला फाईलसुद्धा डाउनलोड करून ठेवता येऊ शकते. अशा पद्धतीने अपेक्षा करतो की आपल्या सर्वांना माहिती समजली असेल, कारण की आपल्या एक बंधूंची कमेंट्स होती की finalize केलं finalize करताना दाखवलं असतं तर बरं झालं असतं. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ पुन्हा तुमच्यासाठी सादर केलेला आहे. धन्यवाद.